Sanjay Raut थोडे आजारी आहेत असं त्यांनी एक पत्रक काढलेलं आहे.
नाही नाही,
काय वाटतं?
2 महिने सार्वजनिक जीवनामध्ये.
संजय नाही तर माझगावकरांसारख्यांचे पण सारखे पण अनेक मित्र आहेत आमचे. पण संजय राऊत आजारी आहेत हे ऐकून थोडंसं अस्वस्थता आली. याचं कारण <clears throat> महाराष्ट्राची <clears throat> संस्कृती हे राजकारणाच्या पलीकडे एकमेकावर प्रेम करणारी आहे आणि त्यामुळे मला काही कळलंच नाही आहे की नेमकं काय झालं आहे. त्यांनी स्वतःच पत्र ट्विट केलं आहे की मला आता 2 महिने तुम्हाला भेटता येणार नाही, याचा अर्थ काहीतरी सिरियस आहे. तर परमेश्वर त्यांच्या प्रकृतीला आराम देवो. याचं कारण कोणी कितीही आपल्यावर टीका करणारा असला तरी माणूस म्हणून त्याच्याबद्दलच्या सद्भावना हे कायमच असायला पाहिजे.
उद्या महाविकास आघाडीचा एक मोर्चा आहे मुंबईमध्ये मतचोरीच्या संदर्भात.
हां,
काल राज ठाकरेंनी जी सभा घेतली किंवा मेळावा घेतला त्यामध्ये 3 डेमो केले, मतचोरी कशी होऊ शकते. एकूणच या संपूर्ण प्रकरणाकडे तुम्ही कसं बघता? उद्याच्या मोर्चा संदर्भात काय?
कसं आहे की आता राजसाहेब त्या ग्रुपमध्ये जोडले गेले आणि राजसाहेबांवर तर कॉलेज विद्यार्थी असल्यापासून माझं इतकं प्रेम आहे की नॉर्मली कोणावरच मी निगेटिव्ह बोलत नाही, मग राजसाहेबांवर कधी निगेटिव्ह बोलत नाही. पण ते आज गेले त्या ग्रुपबरोबर. पण जो ग्रुप आहे पवारसाहेब, उद्धवजी आणि काँग्रेसमध्ये कोणा एकाचं नाव घेता येत नाही म्हणून मग वडेट्टीवार, नाना पटोले यांना लोकसभेला EVMमध्ये घोटाळा वाटत नाही, लोकसभेमध्ये मतचोरी वाटत नाही आणि मग विधानसभेत वाटतं. आम्हालाही धक्का होतच ना की बा 41 41 जागा सातत्याने लोकसभेमध्ये मिळवणार आहे आम्ही, 14ला 41, 19ला 41, एकदम आम्ही 17वर कसे आलो? आमच्याही मनामध्ये संशय येतो. पण विश्वासच ठेवायला लागतो. काय झालेलं आहे की मोठ्या प्रमाणावर लोकशाहीमधल्या सिस्टीम्सवर हे आघात करतायत, त्यातून अराजकतेकडे हे जाईल आणि मग हा भस्मासूर आहे आणि तो भस्मासूर निर्माण झाला की सगळ्यांनाच भस्मसात करून टाकेल. तर उद्याचा मोर्चामध्ये मला त्याला इंग्लिशमध्ये असं म्हणतात, म्हणजे किंवा मराठीत आपण म्हणू की मनामध्ये एक आणि ओठावरती एक. जर मनामध्ये खरंच अशा प्रकारच्या गोष्टींमध्ये तुमच्या मनात राग असेल तर मग तो राग सदा सर्व काळ व्यक्त झाला पाहिजे. हां, म्हणजे केजरीवाल हरले की मग म्हणायचं की ATMमध्ये आपल्या EVMमध्ये दोष. तर उद्याचा मोर्चा हा सर्वसामान्यांच्या दृष्टीने हा राजकीय स्टंट आहे.
दादा, तुम्ही एक अभ्यासू नेते म्हणून राज्याला परिचित आहात. बारीक सारीक गोष्टींवर तुमचं बारीक लक्ष असतं. सध्या काल राज ठाकरे म्हणाले असतील किंवा इतर जण जे म्हणतात की याद्यामध्ये जो घोटाळा झालेला आहे, उदाहरणार्थ मुंबई आयुक्तांच्या बंगल्यावर 500 लोकांचे नावं आहेत, शौचालयावर एखाद्याचं नाव आहे, ही त्रुटी नेमकी कशाची आहे? BLOची आहे, अधिकाऱ्यांची आहे का आणि कुठल्या सिस्टीमची ही त्रुटी आहे याच्यामध्ये?
आणि मी तुम्हाला एक सांगतो की ह्यांना हा नव्याने शोध लागला. माझ्या मतदारसंघामध्ये, कोथरूड विधानसभा मतदारसंघामध्ये 387च्या 387 बूथवर निवडणूक पूर्वसुद्धा एकण एक मत आणि एकण एक घर चेक केलं, कारण माझ्याकडे एक योजना दूत नावाची खूप स्ट्रॉंग रचना आहे. त्या प्रत्येकाला फक्त 5 बूथ असतात. त्या 5 बूथवरच्या 5000 मतं भागिले 4 म्हणजे 1200 घरांवर काम करायचं, सातत्याने काम करायचं. तर त्यात आम्हाला असं लक्षात आलं निवडणूक पूर्वच की 1000 संख्येच्या बूथवर 1000 मतं कधी नसतातच, 800च असतात. आणि आपण पर्सेंटेज 1000वर काढतो. 1000वर काढलेलं की ते 42% येतं, 52% येतं, अस्वस्थ होतं, काय लोकशाही, अरे 800वर काढा ना बाबा, तर ते 82% येतं, 92% येतं. आणि त्यामुळे मृत मनावं काढली न जाणं, तर का काढली जात नाही मोठा प्रश्न आहे. काढली न जाणं, पत्ते बदलले जाणं, नोकऱ्यांमुळे पत्ते बदलले जाणं, हे पर्सेंटेज मोठं आहे. आता येऊया ते 108, 110 वगैरे वगैरे विषयामध्ये. हा एक मोठ्या प्रमाणावर विशेषतः नगरसेवक म्हणून लढवणारे जे असतात ते गावाकडे मतदान असणारे पण नोकरीनिमित्ताने शहरात येणारे यांची नावं नोंदवतात. आता सॉफ्टवेअरला माणसासारखं डोकं नाही ना, त्यामुळे चंद्रकांत बच्चू पाटीलमध्ये CHAND असं लिहिलं आणि त्या CHANDमध्ये CHAA लिहिलं, तर सॉफ्टवेअर दोन नावं आयडेंटिफाय नाही करत. आता ह्याच्यामुळे बरीच नावं ही गावाकडे असतात आणि शहरात असतात, त्याला आपण दुबार मतं म्हणू. आता काल निवडणूक आयोगाने चांगलं घोषित केलेलं आहे की जर वेगळ्या पक्षांनी दुबार नावं आयडेंटिफाय करून दिली तर त्याच्यापुढे एक मार्क असेल आणि त्या मतदाराला आल्यानंतर एक ॲफिडेविट द्यावं लागेल की मी एकाच ठिकाणी मतदान करेन. पण असा तो जरी चुकीचंच आहे, दुबार मतं हे चुकीचंच आहे आणि ती काही काही ठिकाणी खूप आहेत, त्यामुळे ती दुबार मतं काढण्याची आता ते मला पुन्हा एकदा हे दुतोंडी कसे आहेत की बिहारमध्ये हे यादी शुद्धीकरण केलं तर ह्यांना नको आहे, महाराष्ट्रात हवं आहे. 5 राज्यांमध्ये यादी शुद्धीकरण घोषित केलं तर त्यांना पोटात दुखलं आणि महाराष्ट्रात हवं आहे, कारण त्यांना महाराष्ट्रात माहिती आहे की असं सुपडा साफ होणार आहे स्थानिक स्वराज्याचं. मी आता सकाळपासून सांगली जिल्ह्यामध्ये तासगावसारख्या ठिकाणी 4000ची सभा होते. मी काय असं मोठा वक्ता नाही आहे ना, पण लोक महायुतीला सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये निवडून आणण्यामध्ये इतके इगर आहेत की कधी एकदा निवडणूक होते. मग यांना निवडणूक लांबवायची आहे, लांबून काय होणार आहे?
दादा, सांगलीतला प्रश्न आहे. सुधीर गाडगीळ यांनी लेटर काढून माध्यमांना दिलं, पण त्यांचा जो राग आहे तो निष्ठावंत नाही, नाही विरोधी उमेदवारांना पक्षात घेतलेल्याचा राग आहे की निष्ठावंत कार्यकर्त्यांची बाजू घेण्याची वेळ?
झाला सगळे क्लिअर झालं, सगळे क्लिअर. नाही नाही, कोणाला तुम्ही वर्तमानपत्रवाल्यांनी कितीही भारतीय जनता पार्टीमध्ये पुण्यात, सांगलीमध्ये, मुंबईमध्ये, कोल्हापूरमध्ये रोज छापताय की इथल्या पार्टीमध्ये मतभेद, सगळे आम्ही एन्जॉय करतो, कसले मतभेद. <laughs> तसं तुम्ही सांगलीच्या बाबतीत काही म्हणा, असं आहे की सुधीरदादांनी वर्तमानपत्रांना पत्र द्यायला नको होतं, पण त्यांच्या मनामध्ये हे येणं स्वाभाविक आहे ना, किंवा नवीन नवीन लोक येत आहेत, जुन्यांचं काय. आज सकाळी मी त्यांना म्हटलं, हो दादा, आठवड्यातून 2 दिवस मी येतो, माझ्यावर तुमचं इतकं प्रेम आहे की मॅक्झिमम वेळा तुम्ही माझ्याबरोबर असता, मलाही बरं वाटतं की दादा वेळ काढतात, तर विचारायचं ना तुम्ही. आणि आज सगळं त्यांना क्लिअर केलं की तुम्ही या 22 फिगर आणली कुठून म्हटलं. 43 जागा BJPच्या, 6 जागा जयश्री वहिनींच्या, नंतर 6 का 5 इद्रिस नायकवड्याच्या, ही झाली महायुती. या व्यतिरिक्त जनसुराज्याच्या सेटिंग नाही आहेत, पण त्यांना काही हव्या आहेत. असं एकदा फिगर बाजूला काढू, फिगरवाल्यांनी नावं सर्वेमधून फायनल करायचे आहेत, तर रिझर्वेशन पडल्याशिवाय सर्वे करता येत नाही. मग त्यांना क्लिअर झालं. म्हटलं तुम्ही काय मला सांगणार की जुन्या कार्यकर्त्यांना न्याय द्या, तुमच्या डबल मी आग्रही असतो जुन्या कार्यकर्त्यांना. ते सगळं क्लिअर
समरजित सिंह घाटगेंचं काही तारीख निश्चित झाली का परतीच्या म्हणतात?
झालं. सुरू करायचं का? कसं आहे बरं?
आहे का?
<laughs>